भाजी फरीक करावं आज. मस्त वांगी बी मस्त झाली, काटाळ वांगी होती गावावर. आज ते भाजीला वांगी तोडते.
काय करू राहिली? अरे काय तो ते चालेल सारखे वांगे थोडं संध्याकाळचं मरते.
संध्याकाळची भाजी लागल ना आपल्याला.
ए, तू आलं माझी येऊ नाही का?
तुम्ही आज इकडे कसं काय आले? नाही, तुम्ही तुम्ही येत नाही वावरात.
नाही नाही आज मला मोडा ते ना, आज मला ना जरा लईच हे वाटलं, म्हणलं जावं वावरतच पावा.
काय वाटलं? काय काय
मी काय म्हणतो ऐक ना, मला आहे ना आज करायचं लय मोड आलाय,
करायचं?
लय मोड आलाय.
आता सकाळीच तर केलं.
नाही सकाळी केलं मग काय अजून का मला लगेच मला सकाळ दुपार संध्याकाळ मला तीन टाइम करायचा मूड येतो आता.
आता तुम्ही पागल का? एवढं दिवस आता कुठं संध्याकाळी करू ना.
त्याला काय होते, मी दहा मिनिटात उरकून टाकीन, दहाच मिनिटात.
मी लय कंटाळून गेली बरं. संध्याकाळी तुम्हाला जेवढं करा तेवढं करा ना.
संध्याकाळची बात संध्याकाळी, आता आता मला गरज आहे, आता खरी मला महत्वाची गरज.
अव घराजवळ सर चव चव राहती.
तुला काय करायचं चाव चावचं?
पण सकाळी करून आले ना तुम्ही.
मी काय तुला करून द्यायला काय भ्याव आहे का? का का तुला कोण भ्याव आहे का?
मला भेव नाही, पण सारखं तेच तेच मला कंटाळा आला.
मग नाही नाही तुला आलं तर मला नाही काटवा, मला आहे ना, मला तर इकडून पुढे रोज तीन टाइम पाहिजे करायला.
तीन टाइम
हा मला तर मा ना मा अंगाचा कापर होतो नाही केलं तर
बरं आहे आता तीन टाइम करायला. आता काही काम धंदे करू का नको का?
मा
तीन टाइम करतच बसू आता.
नाही तर जाऊ दे, ते काम काम मागं पुढं कर, पहिले मला करून दे तीन टाइम.
अहो सकाळीच केलं ना.
सकाळी केलं मग ते अजून राहिलं का मला हप्तापर्यंत मोड आलंच आहे ना.
आता ये रे मी तीन तर वाजले, आता संध्याकाळ दम काढा जरासा.
नाही काही नाही, दहा मिनिटात होऊन जाते, त्याला एवढं वेळ नाही लागत.
तुम्ही ऐकणारच ना.
कसं काय कर म्हणजे
मी नाही बरी येत, मला हे वांगे थोडे सकाळ काय
ते वा तो मात काय जीव आहे का नाही?
जीव आहे म्हणतो करून देते मी तुम्हाला.
हा अरे देते पण तू थोडं देते ना. मी काय म्हणतो एक टाइम केलं तर मला नाही आवडत, मला आहे ना माता मी मी डॉक्टरकडे गेलो होतो, त्याला म्हणलं मागाचा कापर होतोय, तो म्हणत तीन टाईप करीत आहे म्हण.
आता का आपण नवीन राहिलो का? का कालच लग्न झालं आपलं? काला मग तो काय म्हणे?
तर तो तू
डॉक्टर येडावला तुम्ही एवढं डॉक्टरला कोण डॉक्टर केलं काय ना?
अरे डॉक्टर एक नंबर डॉक्टर आहे,
बरं आहे,
तू येड्या नको करू, मा ऐकत आहे माव तो.
तुम्ही जा बरं, मग काम करू दे जा.
अरे अरे मी काय म्हणतो काम करणार मी तुला करू लागणार, आधी मला थोडं करून दे.
मी मी येत नाही. मला आधी हे काम करू लागा, मग संध्याकाळ होते तर.
संध्याकाळचं काय करू, मला आता जमले का नाही इकडं?
अहो तुम्हाला काय का नाही सारखं तीन टाइम करायचं. हा
मग त्याला काय करायचं, लोक करते म्हणून आपण करायचं. अरे म्हातारे म्हातारे माणसं सुद्धा करते तीन तीन टाइम आता.
आपण आता का कालच लग्न झालं का आपलं?
नाही लग्नाचं लग्नाचा काय विषय त्याच्यामध्ये?
बरं नवीन लग्न झालं केलं तीन तीन टाइम केलं बरं.
हा नाही नाही तेव्हा मग चार
हा आता पार घराच्या बाहेर निघू देत नव्हते मला.
तिथे मरते, पण मला आता मला करायचे लगेच, मला मला मूड आला
मी नाही येत बरं, मला नाही आला मूड, तुम्हाला बरा मूड येते तुम्हाला.
ज्याला या बाई मग मग मा एवढं वाईट नाही बघा, मी जेव्हाच काहीतरी करून घेईन.
काय करतो जीवाचं?
मला डॉक्टरने सांगितलं तीन टाइम तू नियमानं कर, तेव्हा तू तब्येत क्लिअर होईल.
तुम्हाला काय झालं तुम्ही नाही दवाखान्यात, पण मी नाही येत बरं.
अरे डॉक्टर तेच सांगणार आहे.
ते म्हण तू करीत नाही ना तीन टाइम, त्याच्यामुळे तुझी तब्येत झाली. मग मला तू ना नाही तीन टाइम दोन टाइम
तीन टाइम करू करू मला लय कंटाळा आला.
तुला कटाळ, मला नाही कटाळ. मग हे लोक ते तीन टाइम करतात, त्यांना कसं काय कटाळ नाही आला?
अबे मला काय जीव आहे का नाही? मरेल ना मी एखाद्या टायमाला.
हा कसं काय मरशील? अरे मी काय होतो करायला गेलो मग तो होईन माझा होईन ना, त्याच्यात काय एवढं?
मी नाही येत बरं, तुम्ही जा बरं घरी,
तू नको येडवण करे काय मग मला राग आला ना, मग मी दुसरं जाऊन करी मग मग हा तू नाही नाही दुसरं जाऊन करी मग.
जा घरी तुम्ही. हा बघते तुम्ही कसं करता दुसरीकडं.
हा माणूस मध्ये आहे की जायचं ते नाही.
एका दिवसात काय होणार आहे का? लगेच चालेल दुसरीकडं ठीक आहे ना?
हा रात्री बात रात्री पाहू कंचे.
अहो दोन दोनच घंटे राहिले आता रात्र व्हायला.
अरे तर मा मा अंगाचा कापार चाललाय निवड आज आज अंगाचा कापार चालला, इतका कापार चाललाय ना तर मला चक्कर यायला पाहून राहिले.
मी येत नाही बरं, मी नाही येत.
त्याकरता मग डॉक्टर म्हणत तू हे काम कर.
तुम्ही जसं जसं आराम करा तर मग मी वांगे गिंगे तोडून
अरे आराम मला तरी झोपच येत नाही, नाही करत मी मरू शकतो.
नाही मरू मरू देणार नाही तुम्हाला मी,
तू काय करणार आहे?
मरू देणार नाही म्हणलं ना.
डॉक्टर कडे नेलं का डॉक्टर तुला तेच म्हणणार आहे, याला का नाही करून दिलं मग मग आलं का परत तिने दवाखान्यात करायची पाळी मग. काय होता बाय तू जर नाही जर म्हणली ना मी दुसरं जाऊन करीन मग.
मी झोपा इथं. हा अहो काय दुसरीकडे हे केलं आता तुम्ही?
हा मग तुला राग येईन.
मी राग नाही तुम्हाला, म- एक पाम काहीच करेल तुम्ही.
तू काय करणार आहे? मी काय म्हणतो मग तू आता करून दे. आता इकडं म्हणजे मला केल्याशिवाय जमत नाही तर तू मग आज झालं ते झालं हे झालं ते झालं,
पण तीन टाइम कुठं करतात का?
मला करायची.
सकाळी केलं होतं ना सकाळी,
ते अजून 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 राहिले का?
म्हणजे चालू चालूच पाहिजे का?
लगेच लगेच.
ते करू द्या मग,
काय
नवरा शेवटी त्याच्यात
अहो काका तुम्हाला समजा पाहिजे एवढे दिवसात कुठं?
एक. अरे त्याला काय होत?
अहो सकाळी करून आलो ना आम्ही, आता संध्याकाळ राहिलीच किती आता.
हो पण मग आता मला काही म्हणलं होतं, तो म्हणून तेव्हा करू दे.
हा म्हातारा आहे ना अजून तीन तीन टाइम कर, चार चार टाइम
हा
हा चार चार टाईम.
करतो म्हातारा नाही म्हणत नाही.
तुम्ही
हा
हो
चार टाइम
हा
चार टाईम.
वाटत नाही असं.
नाही नाही त्याच्या म्हातारी म्हातारी झालं जीव आहे, चार टाइम याला करून देते.
हो गेल्या गेल्या
हा
पहिले तो पाणी देणार, करायचं का?
हा हा
हा म्हणलं तयारी.
हा
म्हणजे ते अं, स्वतः तुम्ही विचारतात का करायचं का?
हो हो मग शेवटी
हा होऊन म्हणते आणि मी तुला होऊन म्हणतो मला करायचं तू करून देते मी. या याला काय अर्थ आहे का? मग मी बायकोच चालू केली मग.
नाही असं
अहो घरी पण सगळे आता घरचे बी येत, आता कसं काय करायचं आपण सांगा बरं.
मी काय तो रानात आलं का रानात करी जायचं, घरी गेलो घरी घरी जायचं
हा आणि
रानात
मग त्याला काय.
उलट रानामध्ये
हा
एखादी आत्मा किती लागल आपल्या माग.
रानात उलट रानात उलट मोकळ्या मनानं करता येतं.
मोकळं मानानं आणि त्याची थेरी जरी कशी बिघडली ना
हा हवाशीर.
हा
तरी समाधान मानतो माणूस.
हा
आपण वावरात कोणी चक्कर गिक्कर मारत काय म्हणते मग?
आणि रानात घरच्यापेक्षा आहे ना रानात लय मजा,
मला रानात
अहो काका आता तुम्ही वयाने मोठ्या, तुम्ही आम्हाला समजून सांगायला पाहिजे, पण तुम्ही म्हणता जा, तुम्ही यांच्याकडून बोलता.
अगं बरोबर आहे. ऐक ना रानात खरंच करा माझी ती लई निवांत.
लय निवांत.
मग तुम्ही कसं केलं रानात? तुम्ही अजून केलं तुमच्या संग रानात?
हा
तुम्ही तुमच्या संग अजून नाही केलं, मग तुम्ही कोणा संग केलं?
नाही कोणतं अरे मी कायम करतोय.
कोणा सांगा
नाही नाही
हं? एकटाच करतो मी.
एकटेच?
हा इंटरेस्ट येत रानामध्ये ना लय भारी.
हा, मी मी ए- एकटा करतो, हाताने करतो मी, हाताने एकटाच.
एकटा.
हा हा एकटा एकटाच आपला तडाखा.
अहो तुम्ही काय बोलायला लागले?
बरोबर आहे,
मग जा एकटेच करत जा.
आणि एकटा मग तू आज तू काय एकटा करू?
जोडीनं करायचं
मग संध्याकाळी जो- जोडीन करू, आता जाऊन एकटे करा.
युट्यूब जुड माग साधं नव्हतं ना तेव्हा मी एकटा करतो. आता आता जोडदार के- लग्न केलं माझं, काय एकटं करू?
आता.
पण लग्न झालं पण आपण तुम्ही एकटं केलं नाही ना, वावरात बी नाही केलं एकटं, वावरात बी नाही केलं ना एकटं.
हा
मग
मग मी क- पहिले करायचो.
का कोण येत होत?
हा नाही म- मजा नाही करली.
कोण येत होत? काय
हा
आता मी एवढंच करून आलो नाही तर मी सुद्धा करू लागलो असतो.
लांब बसा तुम्ही, एवढं करून आला
बरं मी काय म्हणतो, हे काम करले तर आपण तिघाही मिळती करू.
काय तुम्ही पागला का?
हा हा नाही ना, बरोबर आहे.
हा म्हाताऱ्याला करू दे, जाऊन दे मरते आपल्यामध्ये.
हा, करणार मी, करतो.
अरे तेव्हा हाणून घ्यायची पाळी झाली मग डोक्याला.
चला हो, करा करा करा.
हा? हा? त्याला काय मी काय म्हणतो, आपलं कोणी भ्यावं का?
बाबा तुम्ही जा बरं घरी, तुम्ही चाले करा करा जा तुम्ही घरी.
का म्हणून नाही नाही करायचं म्हणजे करायचं.
नाही मला नाही करायचं.
नाही नाही आपल्याला करायचंय बा.
मी काय म्हणतो, हो हो मी काय म्हणतो, तिघं एकत्र करू,
हे काल वारा लागले,
एकत्र करू चला,
तिघं एकत्र करू चल.
हे काय?
एकत्र करू चला. ठिकाणी एकत्र करायचं.
हा
करा.
अहो
ब बरं मी काय होतो तुला माय परवानगी ना, मग तू लाजते कोणाला?
अहो पण
तुला भीती कशाची
मला करू दे, म्हाताऱ्याला करून दे.
मी बायको हो का तुमची? कोण ठोयला हाव?
अरे ब- माय बायको तू कुठं आहो अहो कसं काय म्हणते ना आपलं?
म्हणताच येणार नाही. आणि मी सामील झालोय म्हणजे मी मित्रच आहे ना.
हा
म्हणजे मग तुमच्या बायको म्हटलं मला करून देतात, करून देतील का?
अरे ऐ ऐ ऐक नाही
हा मग
करून देतील का?
ऐ
लग्नाच्या आधी आहे ना, हा काय माझ्याकडेच यायचं करायला.
यांच्या यांची मंडळी मला करून द्यायची
ए
हा काय
कायम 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 कायम. आणि जर एका दिवशी लेट गेलो का फोन करायची, यांना लगेच करून जा.
बाई बाई,
हो हा, आणि खूप मजा येते नाही का
हम्म मग आता मी
मग मी मग बाप्पाच्या घरात जातो, तुम्ही त्यांच्या मंडळीकडे जाऊन करून घ्या.
अरे मी तुला पाहायला आलतो ना, हा मी पाहायला आलतो का नाही?
हा मग तो करून चालते का?
हा करू ना तरी सासू ना करून दिलं मला तिथं, सासून सुद्धा करून दिलं मला.
तो
असं ना मग.
हा बघा
माझं डोकं उठलं बरं, आता गपचित बसा.
हा
जाऊ गेलो ना सासू म्हणा बरं झाले बरं पाहुणे आले आले प- पहिले करून घ्या म्हणा. तुझ्याने सुद्धा करून दिले मला. आणि तो तू नाही म्हणते आता काय म्हणावं?
याला काय अर्थ आहे का?
काय
हा एकत्र करायचं ना.
तिथं
नाही नाही मी मी आलो ना तुला पाहायला आलतो ना अं, तेव्हा तुझ्याने किती आग्रह केला म्हण म्हण पाहुणे करून घ्या, पाहुणे करून घ्या.
हा हा
प-
अहो ते जेवण म्हणतो, जेवण
आणि मग मग आम्ही तेच म्हणतोय ना.
जेवण म्हणा ना मग.
आणि मग आता तुला काय वाटलं काय या मैदानात दुसरं काय
नाही माग त्या माग त्या
तीन टाइम करून दे, तीन टाइम. तुम्ही काय लहान राहिले का आता जे दुपारा बी जेवायला?
अरे त्या माग मी किती आजारी झालतो. हा? किती मला प- पंधरा सोळा सलाईन लावली. अहो, डॉक्टर काय म्हण याला तीन टाइम करीत आहे.
मग करून दे.
मग तुम्ही ना आता बोलायच राहिले मला, म्हणजे तीन चाल मला जेवायचं असं म्हणता.
हा मग असं म्हण ना.
मग तुम्ही तर करायचं करायचं, या बाबाला जवळ घेतलं करून दे करून दे.
अ- अगं जेवण करायचं होतं
आता मी काय करणार आहे बा दुसरं जेवण सोडून?
मग चला आता.
म्हणलं मग तिघ जण एकत्र करू. आणि तो आणले का डबा आणले ना?
हा
आणि इथं नाही आणला तुम्ही, थोडी आलते ग.
तू तर म्हणे मी चालेल डबा घेऊन. म्हणलं म्हणलं मग राहणार दोघं जण मस्त करू.
मला वाटतं तुम्ही येता का नाही येता, तुम्ही रोज अशी म्हणता येत ना वावरात तुम्ही.
हा
का असा डबा आणला होता?
नाही नाही ते आता घरी टॉयलेट आहे.
लग्नाच्या आधी ना मी एकटा करायचो.
हा मग ते एकटं कोणी करते आता?
हा, ते बी रानात मजा येते ना.
हा हा
अं, पण रानात अं, मजा येते का हो खायला?
आणि खरं टाळणी जरी झालं ना, इकडे तिकडे झाडांची देखावा पाहून
अं, हवाशीर मस्त. हा
ते, अं, मग चवदार लागत आहे.
माणूस चवदार लागतात.
या बाई ना तू हिडो.
मग तुम्ही डायरेक्ट माहिती ना, चाल घरी मला भूक लागली काय, तुम्ही एवढं लांब बोला मला करून दे करून दे.
मी काय होतो माझ्या अंगाचा कापार झाला तो ओळखून घ्यायचं का याला काय लागत
बाई मी दुसरं समजली ना.
नाही. नाही ते दुसरं, अरे दुसरं मला महिनाभर नको देवतो, फक्त मला आहे ना एक जेवण मला तीन टाइम द्यायचं.
तीन टाइम पाहिजे.
मग चला आता.
चला
चल ते डॉक्टरनं मला काय सांगितलं भाऊ, उपाशी नको राहा.
एवढं कसं लांबायचं म्हणायचं, चाल जेव- जेवण दे का काही.
बरं चाल पण मी काय म्हणतो आज नसेल भाकर लगेच करून घेऊ.
चल अं?
चल आता.
चला.
मी करू का?
हा मग चल चल इकडून चल इकडून चल.